जय श्रीराम.
दोन मिनिटं
जय श्रीराम.
अयोध्येमध्ये उद्या राम मंदिराचं उद्घाटन होत आहे. प्राण प्रतिष्ठेचा सोहळा गेल्या चार पाच दिवसांपासूनच सुरू झालेला आहे आणि या सोहळ्यासाठी भारतातल्या काही ठराविक संत महंतांना तिथे आमंत्रित करण्यात आलेला आहे. तो सोहळा तिथे बघण्यासाठी किंवा त्या सोहळ्यामध्ये आशीर्वाद घेण्यासाठी देण्यासाठी तिथे काही ठराविक महंतांना बोलवलेलं आहे आणि अशा महंतांमध्ये आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दाभोली मठाचे दाभोली मठाचे मठाधीश परमपूज्य श्री दत्तानंद सरस्वती स्वामी यांना देखील आमंत्रित करण्यात आलेलं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने ही खरंच फार मोठी सौभाग्याची घटना आहे की स्वामीजींना तिथे या कार्यक्रमासाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. स्वामीजी, मी पहिल्यांदा तुम्हाला खूप प्रमाण प्रणाम करते. आज अयोध्या नगरीमध्ये तुम्ही साक्षात तिथे आहात. उद्या राम मंदिराचं उद्घाटन होणार आहे. खरं तर दाभोली मठ आणि दाभोली मठाची ख्याती संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहेच. थोडंसं दाभोली मठासंदर्भात सांगा आणि त्यानंतर आपण जाऊया राम मंदिराच्या उद्घाटनाकडे किंवा राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठे प्रतिष्ठे.
दाभोली मठाबद्दल दोन दोन दाभोली मठाबद्दल दोन मिनिटं.
श्रीमठ संस्थान दाभोली हा वेंगुर्ला तालुक्यामध्ये दाभोली गावात एक मठ आहे. त्याची स्थापना जवळजवळ तीन दोनशे पंच्याहत्तर वर्षापेक्षा जास्त वर्ष झालेली आहे. श्रीमद पूर्णानंद स्वामी हे तिथल्या मठाचे संस्थापक आहेत. या मठात चोवीस स्वामी होऊन गेलेले आहेत आणि मी आता त्या मठाचा शिष्य स्वामी म्हणून, प्रद्युम्नानंद स्वामी स्वामी शिष्य स्वामी म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे.
बरं, आता स्वामीजी, आपल्याला सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आपण एकमेव आहात की ज्यांना हे सौभाग्य मिळालेलं आहे उद्या राम मंदिराच्या उद्घाटनाच्या प्रसंगी तिथे उपस्थित राहण्याचं.
महाराज ऐका तिकडे. हा.
सगळ्यात पहिल्यांदा मला एक निश्चितच आमच्या सगळ्या दर्शकांना ऐकावंसं वाटेल की तुमची आजची भावना काय आहे, तुम्हाला आज कसं वाटतंय, तुम्ही आज प्रत्यक्ष तिथे आहात, उद्या त्या सगळ्या सोहळ्याचे तुम्ही साक्षीदार होणार आहात, कसं वाटतंय तुम्हाला?
तुम्ही या ठिकाणी आलेले आहात आणि या कार्यक्रमामध्ये आपला सहभाग झालेला आहे, तेव्हा तुम्हाला कसं वाटतंय ते आम्हाला सांगा.
छान, खूपच एक भव्य दिव्य कार्यक्रम चालू आहे या ठिकाणी आणि न भूतो न भविष्यती असा हा कार्यक्रम चालू आहे.
स्वामीजी, आपण तिथे आहात, काल तुम्ही अयोध्येमध्ये काल संध्याकाळी पोहोचलेले आहात. एकूणच अयोध्येतल्या ह्या महंत अवैधनाथजी महाराज नगरीमध्ये भारतातून आलेल्या अशाच संत महंतांचं निवासाची आणि राहण्याची सोय करण्यात आलेली आहे. कसं काय वातावरण आहे तिथलं आणि एकूणच कालपासून तुम्हाला भारतातले इतर असे मठाधीश भेटले, त्यांच्या मधली चर्चा आणि आपल्या संत महंतांमधली चर्चा काय होती?
देवगिरी प्रांत महाराष्ट्र यांच्याकडनं सर्व संतांना हा प्रसाद रूप दिला दिला जातो. जय श्रीराम. एक मिनिट, एक मिनिट.
निश्चितच आपण बघतोय अयोध्येमध्ये हे जे काही महंतांसाठीचं जे काही निवासाचं जे काही धाम उभारण्यात आलेलं आहे, महंत अवैधजी महाराज नगर, तिथे वेगवेगळ्या प्रांतातून आलेल्या वेगवेगळ्या लोकांसाठी निवासाची खूप छान अशी सोय करण्यात आलेली आहे.
हा, हो हो हो. आपल्या महाराष्ट्रातून आलेले वेगवेगळ्या प्रांतातील सर्व विश्व हिंदू परिषदच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून संतांना ही भेट देण्यात येत आहे आणि ही अयोध्या राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र या ठिकाणी सगळे प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला आलेले आहेत.
तिथे त्यांना सगळ्यांना
माता जी थोड़ा सा इधर ऐसा हो जाइए। माता जी, माता जी थोड़ा सा इधर ऐसा ऐसा हो जाइए।
मनोजजी तिकडे कुठेतरी अ, विठ्ठलाचं रूपाचा अभंग सुरू आहे.
ते जे आपलं महाराष्ट्राचा नगर क्रमांक दोन आहे तिथे भोजनालयामध्ये हा आवाज येतोय.
हा, हा,
महाराष्ट्र आणि गुजरात असं संयुक्त मुंबई क्षेत्र त्याचे हा त्याचा हा भोजनालय आहे
हा.
आणि तिथे हा आपला विठ्ठलाचा गजर होत आहे.
जरा जरा दाखवू शकता का भोजनालयात?
हा बघा, इथे संतांना आज फराळाचा सगळं व्यवस्था संतांसाठी केली होती आणि हा त्याचा इथे अखंड गोड चहा
हा,
आणि गरम पाणी वगैरे सर्व सुविधा आहे.
बर.
इथे लाईनीने सगळे नगर आहेत.
हा,
हा, त्या नगरामध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे प्रांतसह. जे सगळे साधू संत त्या ठिकाणावरूनच येत असतात. हे साध्वी जी आहेत,
ह्या कुठून आलेल्या आहेत साध्वीजी?
या सगळ्या प्रांतांचा नियंत्रण कक्ष आहे. इथे सगळ्या प्रांताचं एकत्र नि- नियंत्रण कक्ष आहे. हा जो नगर दोन आहे, त्या नगर दोन मधली सगळी व्यवस्था इथून होत असते. सर्व संतांचे निवास हे या ठिकाणावर नियंत्रित केलं जात आहे. आणि मातृशक्तीसाठी म्हणजे आपल्या ज्या अ, संत मातृशक्ती आहेत त्या त्यांच्यासाठी ही वेगळी व्यव- स्वतंत्र व्यवस्था केली गेली आहे ही.
हा
आणि आपल्या कोकण प्रांतासाठी ही स्वतंत्र व्यवस्था आहे. हा संपूर्ण परिसर जो आहे तो कोकण प्रांतासाठी दिलेला आहे आणि सगळ्या संतांचा निवासस्थानाची ही व्यवस्था आहे.
हा, बर, म्हणजे कोकणातून जेवढी म्हणून. बर
आणि सरकार सरकारतर्फे सगळ्या संतांना सुरक्षा वगैरे दिली गेली आहे.
बर, आपले आपले आता स्वामीजी कुठे म्हणजे बाजूला गेलेत का कुठे?
हा, कोण? हा, ते स- संत तिथे थांबलेत, नगरच्या अ, प्रवेशद्वारावरती थांबलेत.
हा हा,
आणि आपल्या कोकण प्रांताचे सर्व संत या ठिकाणी उपलब्ध आहेत.
बर. हे हे कुठून आले जरा विचारा ना त्यांना.
हा हा महाराज जी, आप, आप हाँ, आपका जरा परिचय सब संक्षिप्त में देना था.
मैं महामंडलेश्वर स्वामी राहुलेश्वरानंद गिरी जी बद्रीनाथ से ऋषिकेश से आया हूँ बेटा.
प्रणाम.
मी स्वामी मेधजानंद, चिन्मय मिशन खोपोली इथून आलेलो आहे.
बर
रवींद्र पंडित, वसई से हूँ, संत.
हा, तर असे सगळे संत निवास आहेत आणि त्यांची व्यवस्था अशा त्या टेंट सिटीमध्ये केलेली आहे.
बर बर,
असे सर्व संतांची व्यवस्था इथे जवळजवळ एकशे पाच संतांची व्यवस्था झालेली आहे.
हा,
आणि अ, विश्व हिंदू परिषदेचे कार्यकर्ते हे सर्व त्या व्यवस्थेमध्ये लागलेले आहेत.
बर.
आता सगळं विश्रांतीचा वेळ चालू आहे, त्यामुळे सर्व संत हा आपापल्या कक्षात आहेत, त्यामुळे सगळे कक्ष बंद आहेत.
हो. हम्म.
हा, पराग बुवाजी विचारा त्यांना. हे आता पराग बुवाजी आहेत आपले वांगणी कोकण प्रांताचे.
हा.
हॅलो,
पराग बुवा प्रणाम.
हा या. अशा प्रकारे इथे आपली कोकण प्रांताची ही चार नंबर लेन आहे,
हा.
मार्ग संख्या चार. आणि पुढे वेगवेगळ्या लाईनी आहेत, त्या सर्व मार्गाला वेगवेगळे प्रांतांची व्यवस्था दिलेली आहे शेवटपर्यंत.
हा. बर.
आणि हा मुख्य मार्ग आहे जिथून सगळे संतांचा गाड्यांचा ताफा वगैरे येतो जातो. हा इथून येत आहेत सगळे.
हा.
साध्वीजी पण आहेत या ठिकाणी. जय श्रीराम. या आंध्र प्रदेशचे सेवेकरी आलेले आहेत इथे, महिला शक्ती आहे.
हा.
जय श्रीराम.
खूब समय लेके यार आप सबको अंडमान।
महाराज जी, आप आप अंडमान से हो महाराज जी?
मैं स्वामी शुद्धानंद, चिन्मय मिशन पोर्ट ब्लेयर, अंडमान निकोबार द्वीप समूह। मैं उन्नीस तारीख को यहाँ आया अंडमान से अयोध्या, और पूरा शहर अयोध्या राममय है और लोगों के भावों को देख करके, व्यवस्था को देख करके हम बहुत प्रसन्न हैं। भगवान राम का कल प्राण प्रतिष्ठा का कार्यक्रम है। भगवान की कृपा सबके ऊपर बनी रहे। धन्यवाद।
जय श्री राम, जय श्री राम।
जय श्री राम।
अयोध्या नगरी में हम सब लोग पधारे हैं और कल का जो उत्सव है, बाईस जनवरी का जो उत्सव है, वो इतना अभूतपूर्व उत्सव है। पाँच सौ साल के बाद हमें यह आनंद लूटने के लिए मिल रहा है। सबसे अधिक मैं योगी जी और मोदी जी को धन्यवाद देता हूं कि ऐसे कार्यक्रम करते रहें। विश्व हिंदू परिषद को धन्यवाद देता हूं, ऐसे कार्यक्रम करते रहें और हम सभी लोगों को यहाँ पे एक जगह भारत देखने के लिए मेरे।
महाराज जी, काशी विश्वनाथ और मथुरा जी के विषय में
काशी विश्वनाथ का जय जयकारो। मोदी साहब ने, योगी साहब ने काशी विश्वनाथ का बहुत सुंदर वहां पे उदोदो किया। उज्जैन में उज्जैन में हम लोगों ने कथा की, वहां उज्जैन देखने लायक है। पहले वहां जाने के लिए कितना ही लगता था, लेकिन आज तो इतना सुंदर सुंदर है वहां पे। और वैसे ही भगवान से प्रार्थना करते हैं मथुरा में भी हमारे भगवान कृष्ण शीघ्राति शीघ्र वहां बैठ जाए,
अभी राम कृष्ण कब कब तक मुक्त होने की उम्मीद है?
एक साल के भीतर, एक साल के भीतर हो जाए मुक्त।
जी जी, धन्यवाद, धन्यवाद।
यही माहौल वहां लेके जाएंगे।
जी जी,
अरे।
हाँ
निश्चितच एकदम फार उ- उल्हासित आणि उत्सवी असं वातावरण आहे अ, एकूणच अयोध्येतलं. आपण आता बघतोय वेगवेगळे महंत, साधू महंत अयोध्या नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. अ, अ, पार अगदी अंदमानपासून अ, साधू महंत इथे आलेले आहेत आणि एकूणच त्यांच्या ज्या भावना आहेत त्या फार अ, म- उच्च आहेत, पराकोटीच्या आहेत. उद्या प्राणप्रतिष्ठापना होते अ, रामलल्लाच्या मूर्तीची आणि त्याच्या त्याच्या अं, तो सोहळा याची देही याची सोहळा.
माता जी, आपका परिचय दे.
हम कोलकाता से आया है।
अच्छा,
मेरा नाम परमात्मा साधिका खनमा।
आपको कैसी अनुभूति हो रही है यहाँ आकर के?
ये तो अनुभूति भाषा में प्रकाश नहीं कर पाएगी। ये अनुभूति है जे राम प्राण प्राण में है। राम আমাদের ভগবান রাম আকাশে বাতাসে আছেন, শ্বাসে শ্বাসে, শ্বাসে প্রশ্বাসে রাম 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 মনে হয়ে আছে। জয় রাম।
रा, हाँ आ, माता जी, आपके साथ में अन्य कोई साधु संत गण वगैरह आप, आपके साथ आए हैं?
हाँ। हाँ, मेरा साथ कलकत्ता से आरो महात्मा साधुजन माता जी आ रहा है।
अरे, आपके हाथ हाथ में एक वाद्य दिख रहा है, वो वाद्य क्या क्या है?
ये बोला सिंगा, शिव जी का खूब प्रिय बजना, যেমन डमरू है और ये सिंगा है।
हाँ हाँ जी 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 हाँ, आप
ये সিঙ্গা পুকারে আকাশে বাতাসে সমস্ত কষ্ট সরে যাবে, ত্রিতাপ জ্বালা সরে যাবে।
हाँ, इस वक्त में इसको वाद्य कर सकते हैं? हाँ, एक शंखनाद सारखा आवाज येतोय,
बरोबर बरोबर.
ऐसा ही आवाज आप सुन सकते हैं. तो यहाँ हिंदू राष्ट्र की ओर सब अ, प्रशस्त हो रहे हैं आणि असं वाटतंय की अख्खा वातावरण जो आहे तो राममय झालेला आहे.
हा ताई.
हा, एकूणच आता म्हणजे हा जो माहोल आहे आता अयोध्या नगरीमध्ये आपण आता दाखवलं, जिथे संत महंत उतरलेले आहेत तिथे तर उत्सवी वातावरण आहेच, परंतु प्रत्येक येणाऱ्या संत महंतांची अत्यंत उत्कृष्ट अशी निवास व्यवस्था, भोजन व्यवस्था, त्यांना कुठेही कमी पडणार नाही अशा पद्धतीचं वातावरण आता तिथे आहे.
हा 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 जी
आता मी बघतेय प्रत्येकाने स्वेटर घातलेलं आहे, प्रत्येकाने कानटोपी घातलेली आहे, थंडी आहे प्रचंड, तरीही ह्या थंडीमध्ये लोक मात्र फार उत्साहाने एकमेकांना गळाभेट देत आहेत, एकमेकांना प्रणाम करतायत, एकमेकांची विचार.
हा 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 थंडी साधारणतः अशी सकाळी म्हणजे बारा तेरा डिग्री सेल्सिअस असते आणि अगदी रात्री आठ पर्यंत जाते खाली.
बर, सगळ्यांचं जे काही तिथे
हा
कार्यक्रम स्थळी जेव्हा जाणार आहेत तिथे कसं काय कार्यक्रम, म्हणजे त्यांना कशा सूचना देण्यात आलेल्या आहेत, काय आहे?
हा हा कार्यक्रमस्थानी सकाळी दहा वाजता सर्व संतांना पोहोचायचं आहे आणि त्यांना विशिष्ट कोड दिलेला आहे, क्यू आर कोड दिलेला आहे, त्याचं स्कॅनिंग होऊन त्यांना आतमध्ये प्रवेश मिळेल आणि त्यानंतर सतत कार्यक्रम चालू राहील दहा वाजेपासून.
हा, बर, हा हा
आणि आणि त्यानंतर जेव्हा पूजाविधी वगैरे होईल तसे सगळे ब्लॉक्स बनवलेले आहे, एक दोन तीन चार पाच असे जवळजवळ बारा तेरा ब्लॉक्स आहेत.
हा,
त्या सर्व ब्लॉक्स मध्ये जे निमंत्रित आहेत अख्ख्या भारतभरातून नव्हे तर विदेशातून पण आलेले आहेत, असे सगळे व्ही व्ही I P जे आहेत ते आणि सर्व साधू संतगण या सगळ्यांना त्या ब्लॉक्समध्ये वेगवेगळ्या ब्लॉक्समध्ये त्यांना निवासाची व्यवस्था केली, म्हणजे थांबायची व्यवस्था केलेली आहे.
हम्म, बरोबर, बर.
भारत के संतों की जय हो.
जय श्री राम.
कर्नाटकवरून आलेले आहेत संत.
हाँ
हा,
आप कहाँ से आ रहे हैं?
कोलकाता से।
कलकत्ता से आ रहे हैं संत.
आप
हम मुंबई से हैं. हाँ, ये एक मुंबई से एक कलकत्ता से, दोनों दोनों तरफ से आए हुए हैं।
मुंबई से है। अरे बस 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 बढ़िया महाराज सब चलो बढ़िया,
हाँ, और ये कलकत्ता से आए हुए संत है.
एकदम महात्मा के साथ एकदम बढ़िया से लोग, हम सबको बढ़िया से लोग एकदम राममय, सब राममय, तो किस भेदभाव में पड़े हुए हैं हम सब।
हाँ, हाँ, बहुत बहुत. हाँ, जब सब राम सब राम भक्त राममय हो गए हैं, हैं। और आपका थोड़ा सा यहाँ आने के बाद में आपको कैसे लग रहा है जरा बताइए.
परिचय.
बहुत आनंद मिल रहा है, हद से ज्यादा आनंद मिल रहा है। जिसको बोलता है अनमोल मोती, जिसका कोई कीमत नहीं होता है, वो हमारे राम प्रभु है, जिसका कोई कीमत नहीं है।
जय श्री राम.
और इतने महात्मा जो बलिदान हुए थे, जो अपने अपने लिए तपस्या किए थे, उनका खून बहाया गया था, वही खून का भाव आज अमृत में निकल रहा है, है ना।
बिल्कुल बिल्कुल.
तो इस अमृत को सबको लेना है, पूरे भारत में को लेना है, पूरे विश्व में को लिए ये अमृतमय बन चुका है।
अमृत काल में सभी बिल्कुल. आइए,
जय श्री राम।
जय श्रीराम.
जय श्री राम. जय श्री आइए.
मनोजजी, मनोजजी, अ, आपण आपण एका ठिकाणी जरा थांबलात तर अ, मला दोन एक, एक दोन प्रश्न विचारता येतील.
हा जी. हा, ते संत पुढे पुढे जात आहेत ना, त्यामुळे आता आपण हे अभिराम दासजी महाराज नगर तीन.
हा, एक हा,
त्याच्या त्या ह्याच्यामध्ये संतांना भेट
एका एका ठिकाणी तुम्ही थांबा, मी तुम्हाला प्रश्न विचारते.
जी.
की आतमध्ये आपण आता एक स्वामीजी आहेत जे ज्यांनी रामराज्य रथयात्रा केलेली होती, त्यांना आपण प्रश्न विचारूया, त्यांच्यापर्यंत आपण आता जातोय.
बर बर.
मागे मी सांगितलं की अ, दक्षिण भारतीय भोजन व्यवस्था जी आहे ती या ठिकाणी आहे.
हा, बर.
दक्षिण भारतीय म्हणजे इथे सकाळी सकाळी आपल्याला जे दक्षिण भारतीय अ, वडा, इडली, डोसा वगैरे खाण्याची अ, इच्छा असेल तर या ठिकाणी ते उपलब्ध करून दिलेलं आहे या भोजनालयामध्ये.
म्हणजे म्हणजे प्रत्येक ठिकाणी प्रांतवार, अ, म्हणजे महाराष्ट्र प्रांत, दक्षिण प्रांत, उत्तर प्रांत अशा पद्धतीने भोजनाची आणि अ,
हा हा म्हणजे पाहिजे त्या सुविधामध्ये आपण हा
भोजनाची आणि नाश्त्याची सोय तिथे करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीचं ज्यांना रुचेल, पटेल अशा पद्धतीचं तिथे अ, नाश्ता आणि भोजन हे तिथे त्यांना मिळणार आहे.
हा
म्हणजे कुठलीच अ, अ, कमतरता या सगळ्यांच्या स्वागतासाठीची कुठलीच कमतरता तिथे ठेवण्यात आलेली नाहीये.
हा हा हम्म.
शक्ती शांतानंद महर्षीजी इन्होंने यांनी आपल्या संपूर्ण भारत भारतामध्ये रामराज्य रथयात्रेचा कार्यक्रम घेतलेला होता आणि ह्या रामराज्य रथयात्रेच्या
इनका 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 सहयोग से हमारे साथ थे, हमारे साथ थे.
या रामराज्य रथयात्रेच्या माध्यमातून संपूर्ण भारतातल्या सगळ्या राज्यातून ही रथयात्रा गेली होती. त्याच कार्याच्या माध्यमातून आज हे सगळ्या ठिकाणचं वैभव आपल्याला बघायला मिळते. सगळे संत एका ठिकाणी आलेले.
त्यांचा त्यांचा
थोडासा इनसे बात करेंगे अब.
आपका परिचय दीजिए और
मेरा
श्री शक्ती
आपका वो
मैं मैं हूँ श्री शक्ति शांतानंद महर्षि, श्री रामदास मिशन यूनिवर्सल सोसाइटी के देशीय सचिव हूँ.
शांतानंद महर्षी जी.
मैंने बोला हम श्री रामदास आश्रम केरल से है, केरल के राजधानी तिरुवनंतपुरम. मेरा गुरुजी है जगतगुरु स्वामी सत्यानंद सरस्वती महाराज और मेरा गुरु गुरु भाई है राम रामगिरी में कृष्णानंद सरस्वती महाराज, मुंबई ठाणे बदलापुर में. आ, हमारा ये कार्यक्रम रथ यात्रा इन्होंने बोला था, हमने दो हज़ार अठारह में अयोध्या जी से रामेश्वरम तक किए थे और दो हज़ार उन्नीस में रामेश्वरम से फिर वापस अयोध्या तक किए हैं। वो भगवान श्री रामचंद्र जी का वनवास के संकल्प लेते हुए हमने किया है। जब चौदह महीने पूरा हो गया, हम राम जी अयोध्या पहुंचकर राज्याभिषेक किया है। वो घोषणा की अभी राम राज्य तो होने वाला है, तो अभी राम मंदिर का निर्माण के लिए फैसला सुप्रीम कोर्ट से आने वाला है। तो इकतालीस दिन के अंदर ही वो ऐसा हुआ है। ये गुरु जी का संकल्प है, सभी संतों का संकल्प है, रथ यात्रा का भी संकल्प वही था। और तीसरा यात्रा, फाइनल यात्रा हमने पिछले साल किए हैं। अयोध्या जी से विजयदशमी को शुरू होकर दिसंबर तीन तारीख को गीता जयंती को समाप्त हो गया। अभी अयोध्या जी से शुरू हो गया। चंपत राय जी ने दिया जलाकर उसका प्रतिष्ठापन किया। उसके बाद हमारा योगी जी, हमारा मुख्यमंत्री ने उसको हरा झंडी दिखाकर विदा दिया और सीता नेपाल गया, नेपाल से हरिद्वार, हरिद्वार से कश्मीर, कश्मीर से नीचे कन्याकुमारी तक गया, कन्याकुमारी से फिर वापस बंगाल, बंगाल से काशी, काशी से अयोध्या। ऐसा सत्तर दिन का कार्यक्रम रथ यात्रा किए हैं। उसमें तीन मुद्दाओं के ऊपर हमने और रथ यात्रा चलाया। पहले सबसे पहले हमारा देश का नाम इंडिया नहीं, इंडिया हटा दो भारत लाओ, वो संकल्प सफल हो गया। अभी आ, हमारा सरकार ने उसका घोषणा किया। और दूसरा है रामायण हमारा शिक्षा में शामिल करना, उसका फैसला भी डिसीजन भी सेंट्रल सरकार ने लिया है। और तीसरा एक बाकी है, वो भी हो जाएगा, असली इतिहास हमारा शिक्षा में शामिल करना, वो भी आने वाला है। इसीलिए हम सब लोग खुशी है। राम राज राम राम लाला का प्रतिष्ठापन होने वाला है कल, इसीलिए हम सब लोग खुशी है। आ, लेकिन राम राज्य तो शुरू किया नहीं, राम राज्य आया नहीं, उसके लिए बहुत कुछ करना है, आ, इसीलिए कोशिश आ, चलता रहेगा। जय सिया राम।
जय सिया राम, जय सिया राम.
अशा प्रकारे सर्व संत जे आहे हे पूर्ण देशाभरातून विविध पंथांचे आणि विविध विविध संप्रदायांचे संत या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रत्येकाला अनुभूती अशीच वाटते रामराज्य व्हावे आणि रामराज्य कसं निर्माण करायचं त्याविषयी त्यांच्या चिंतन सुरू आहे. त्यांच्याकडे योजना आहेत काय आणि काही योजना त्यांनी सरकारकडे प्रस्तावित केलेली आहे. त्या अनुषंगाने काय काय इतिहासामध्ये रामायणचा विषय घेतला जाईल का नाही हा पुन्हा विषय आहेच.
हम भी इनके लिए किया।
परंतु अशा प्रकारे आता रामराज्याकडे आपण वाटचाल करत आहोत असं संपूर्ण या वातावरणातून दिसून येत आहे.
बरोबर, नक्कीच.
अच्छा, बढ़िया।
मनोजजी, तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला ही सगळी माहिती देताय.
यात्रा कैसा लगा?
जर थोडस मला आपल्याकडूनच जाणून घ्यायला आवडेल, हे सगळे संत महंत संपूर्ण भारतवर्षातून इथे दाखल झालेले आहेत.
हा.
आपण काय नजरेने बघता? कारण जेव्हा असे संत महंत आपण बघतो, दर बारा वर्षांनी जेव्हा कुंभमेळा होतो त्यावेळेस बहुतेक संत महंत त्या कुंभमेळ्याला येत असतात, परंतु हा एक वेगळा असा मेळा आहे आणि राम मंदिराच्या उद्घाटनाच्या या मेळ्यासाठी हे सगळे संत महंत, साधू संत संपूर्ण भारतातून एकत्रित इकडे झालेले आहेत.
हा.
कसा काय माहोल वाटतोय, कशा पद्धतीचं त्यांच्यामध्ये विचारांचं आदान प्रदान होतंय?
हो.
कारण राम राज्य, राम नाम, राम जप आणि राम राज्यातून राष्ट्र राज्य इथपर्यंत जाण्यासाठीचा हा जो काही प्रवास आहे तो कशा पद्धतीने व्हावा असं त्यांच्या याच्यातून येतंय?
हा. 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 आता आता तर सर्व संतांमध्ये खूप उत्साह दिसून येत आहे आणि प्रत्येकाने आपापलं मत व्यक्त केलेलं आहे की त्यांना अनुभूती काय होते आणि ते एवढे वर्ष सगळं सगळे कार्यशील होते, परंतु आपल्याला यश मिळत नव्हता. परंतु हे संघटनात्मक कार्य झालं आणि सगळेजण एकत्र आले, त्याची ही परिणिती आहे की आपल्याला यश मिळालेलं आहे. सर्वप्रथम आपण बाबरी ढाचा पाडला तेव्हापासून जो उत्साह आला की आता मंदिर, असेही म्हणत होते तारीख नाही बताएंगे, लेकिन आता तारीख सुद्धा निश्चित झालेली आहे आणि उद्या निश्चितपणे रामललाच्या रामललाची प्रतिष्ठापना होणार आहे.
बरोबर,
त्यामुळे विश्वास वाढलेला आहे आणि जे पण काही पुढे दोन मंदिरांचा विषय आहे त्याबाबत सुद्धा संतांचं मत असंच आहे की आता आपण उत्क्रांतीकडे वळत वळत आहोत आणि त्यामुळे आता मागे वळून पाहायची गरज नाहीये, पुढेच आपण वाटचाल करू आणि या संस्कृतीच्या उदयासाठी जे काही करावे लागेल ते संतांनी रस्त्यावर उतरून आता सगळे आंदोलन हाती घेतील. पूर्वी पण घेतलंय, आताही घेतील, अशा प्रकारे त्यांनी आपली मनोभावना व्यक्त केलेली आहे.
नक्कीच.